पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरा करणाऱ्या राज्यातील गृहनिर्माण संकुल आणि घरगुती गणेशोत्सवासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, वृत्तमानस the perfect voice वृत्तपत्र आणि जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी आयोजित करीत आहेत पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्यांनी त्यांच्या पर्यावरणपूरक उत्सवाची संपूर्ण माहिती, पाच फोटो, तुमचं नाव आणि तुमचा पत्ता एकोणनव्वद शहात्तर शहात्तर ब्याण्णव एकोणसत्तर या व्हॉट्सॲप क्रमांकावरती किंवा M P C be green Bappa दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावी. पर्यावरणपूरक मूर्ती, सजावट आणि कृत्रिम तलावात विसर्जन करणाऱ्या गृहसंकुलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. या वर्षीच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी संकल्प आणि निश्चय करूया की मी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणार नाही, खरेदीला जाताना कापडी पिशवीचाच वापर करेन. आपला एक निश्चय वसुंधरेच्या रक्षणात मोलाची भूमिका बजावेल. उत्सव पर्यावरण स्नेही बाप्पाचा, संकल्प समृद्ध वसुंधरेच्या रक्षणाचा. स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि विजयी व्हा आणि जिंका भरघोस बक्षीस. प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्यांना मिळणार रोख पारितोषिक आणि दोन उत्तेजनार्थ बक्षीस.